विकासाला पसंती देत असतात. आमचा अजेंडा विकास आहे.
नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला दणदणीत यश देऊन मतदारांनी विकास, सेवा, सुशासनाला कौल दिला आहे, असं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी म्हटलं आहे. भाजपा प्रदेश कार्यालयात झालेल्या विजयोत्सवाच्या वेळी ते बोलत होते. 125पेक्षा अधिक जागांवर भाजपचा विजय झाला असून आणि 1100पेक्षा अधिक नगरसेवक भाजपचे निवडून आले आहेत, असं सांगत भाजपावर मोठा विश्वास दाखवल्याबद्दल त्यांनी जनतेचे आभार मानले. या निवडणुकीत एक कार्यकर्ता म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला वेळ मोलाचा होता, याचा भाजपच्या यशात मोठा वाटा आहे, असं ते म्हणाले.
288 ठिकाणच्या या निवडणुकांमध्ये महायुतीला जवळजवळ 225 ठिकाणी यश मिळालं आहे. त्यामध्ये स्थानिक आघाड्या ज्या आहेत त्यांचंही प्रमाण हे जवळजवळ 20-25पेक्षा जास्त ठिकाणी आहे. त्यामुळे महायुतीला दिलेला हा कौल आणि त्याबद्दल आभार मानावेत तेवढे कमी आहेत.